याची सगळ्यांना उत्सुकता होती सगळे लोक वाट पाहत होते आणि कधी आपल्याला हा दुसरा भाग पाहायला मिळतो अशा प्रकारचे उत्कंठा देखील होती एक प्रकारे आज ती उत्कंठा पूर्ण होते आणि ज्या प्रकारे तो सिनेमा बघितला तशाच प्रकारे आता धर्मवीर दोन हा देखील प्रेक्षकांना खूप आवडेल कारण सत्यकथेवर आधारित आणि ज्या लोकांचं जीवन आपण बघितलेलं आहे अनुभवलेलं आहे ऐकलं आहे किंवा वाचलं आहे अशा नायकांच्या संदर्भातला सिनेमा असल्यामुळे निश्चितपणे तो सगळ्यांना फार आवडेल मी धर्मवीरच्या संपूर्ण टीमचं मनापासून अभिनंदन करतो प्रचंड रिसर्च करून छोट्यातला छोटा डिटेल त्या ठिकाणी त्यांनी आणलेला आहे आणि मी धर्मवीर दोनला मनापासून शुभेच्छा देतो मलाही उत्कंठा आहे काही गोष्टी पाहिल्या आहेत काही पाहिज्या आहेत त्यामुळे मी सगळ्यांना विनंती करेन की सगळ्यांनी सिनेमा हॉल मध्ये येऊन हा सिनेमा बघावा <laughs> याच्या ये, ये, जो धर्मवीर तीन येईल त्याची पटकथा मि येईल समाजकारण प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बकर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा